नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. गुजरातच्या डांग जिल्ह्यात एक भीषण अपघात झालाय. यात्रेकरूंना घेऊन जाणारी लक्झरी बस सापुतारा हिल स्टेशन जवळ खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 5 भाविकांचा मृत्यू झाला असून बसमध्ये एकूण 40 प्रवासी होते. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू झाले आहे. अक्कलकोट येथील खरेदी दस्त नोंदणी कार्यालयाचे स्थलांतर करण्यात आले आहे. हे कार्यालय सोमवारपासून अरब गल्ली पागाचाळीच्या मागे असलेल्या नगर परिषदेच्या शाळेत सुरू राहणार आहे. नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन दुय्यम निबंधक DD Sate यांनी केलंय. भारतीय महिला संघानं ICC under 19 T20 विश्वचषक 225चे विजेतेपद पटकावले आहे. अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा 9 विकेट्सनं पराभव केलाय. गोंगाडी त्रिशाने शानदार कामगिरी करत 3 विकेट्स घेतल्या आणि नाबाद 44 धावा केल्यात. भारतानं सलग दुसऱ्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. तालुक्यातील ग्रामीण नागरिकांसाठी मोठी दिलासादायक बातमी. मलगोंडा हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत कॅन्सर, अस्थिरोग आणि मूत्रविकारांसारख्या गंभीर आजारांवर मोफत उपचार मिळणार आहे. स्वामी नरेंद्राचार्य माऊलींच्या अनुयायांचा छत्रपती संभाजीनगरात महिला मेळावा संपन्न. नानिजधाम स्थित अनंत विभूषित स्वामी नरेंद्र महाराज माऊली यांच्या भक्तगणांचा महिला मेळावा आज छत्रपती संभाजीनगर शहर परिसरातील समृद्धी लॉन्स या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माऊलींनी दाखवलेल्या मार्गाने चालल्यास आपण जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतो, कारण भक्ती हीच माणसाला जगण्याची शक्ती देत असते, असे प्रतिपादन यावेळी मार्गदर्शन करणाऱ्या अनुयायांनी महिलांना केले. अतिशय आनंददायी व मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या महिला मेळाव्यात जिल्ह्याभरातून व ग्रामीण भागातून महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. तर काही चिमुकल्या कलाकारांनी या ठिकाणी आपली कला सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत.